खाली दिलेल्या वाक्यातील मिश्र वाक्य कोणते ते ओळखा. तानाजी शत्रूशी लढता लढता रणांगणातच मेला. हे जे वाक्य आहे मित्रांनो, हे साधं वाक्य आहे, केवल वाक्य आहे. ठीक आहे. आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतो. इथे जेव्हा आणि तेव्हा हे संकेतबोधक गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय वापरलेलं आहे आणि या दोन वाक्यांना या संकेतबोधक गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेलं आहे आणि म्हणून हे मिश्र वाक्य आहे. मिश्र वाक्यामध्ये ठीक आहे सं गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय असते, मग ते स्वरूपबोधक असेल, कारणबोधक असेल, उद्देशबोधक असेल किंवा संकेतबोधक असेल. ओके, किंवा कधी कधी स्थल आणि कालवाचक क्रियाविशेषण अव्ययांनी सुद्धा किंवा संबंधी आणि दर्शक सर्वनामांनी वाक जोडलेले वाक्य सुद्धा काय असतात, मिश्र वाक्य असतात. मुलांनी वडील वडिलांची आज्ञा पाळावी हे विद्यार्थी आहे. अबब केवढी प्रचंड गर्दी हे उद्गारार्थी वाक्य आहे. ओके, हे आपलं उत्तर दोन नंबरचा पर्याय.